तर मी काय म्हणलं गावकऱ्यांनो, आलं तुमच्या लक्षात? आजपासून आपल्याला हे करायचंय.
रामभाऊ, रामभाऊ, लवकर या, काहीतरी गडबड झाली.
अरे काय झालं? एवढ्या सकाळी सकाळी कशाला गोंधळ घालू राहिला?
गावात आहे ना एक लय गंभीर आजार आलेला आहे. सगळे लोक टकलेच होऊ राहिले.
अरे काय बोलू राहिला? अरे तुला देवाने आधीच टकलं करून ठेवलेलं आहे, तू कशाला विचार करीतो रे?
वहिनी, चेष्टा नका करू. मोहन काका आणि गोकुळ काका दोघं पण टकले झाले. त्यांच्या डोक्यावर एक पण केस नाही राहिला.
बरं झालं, आता काका कंगवा सोडून टोपी तर घालतीन.
बामण काका, बामण काका, हे पहा ना आपल्या गावात काय होऊ राहिलं.
काय झालं? काय होऊ राहिलं? आणि हे काय सगळे टकले कसे दिसू राहिले?
मग आम्ही त्याच्यासाठी तर आलो तुमच्याकडं. काही उपाय आहे का तुमच्याकडं? हे सगळे केस जाऊ राहिले. ह्यो पा, ह्यो पाप्या झाला टाकला झाला ना. आपल्या गावात टाकल्या रोग आलाय हा का दुसरंच काही आहे? तुम्हाला काही कळू राहिलं का? काय आहे नेमकं हे?
अरे बापरे, हा काय साधारण आजार नाहीये. या गावावर शनीचा प्रकोप झालाय.
मग मग आता आता काय करावं लागल? मग याच्यावर काही उपाय तर असेल ना?
आम्हाला मोठा यज्ञ करावा लागेल आणि गावातले ना प्रत्येक घरातून थोडं थोडं सामान आणावं लागणार आहे. आणि पंडितजी, जर यज्ञाने बी केस नाही आले तर मग काय करायचं?
अरे येड्या, मग पंडितजी बी स्वतः बी टकले होत्या ना. हा.
बाई, हा डॉक्टर बी आला तर आता हा बी हा बी टकलाच आहे.
अहो वहिनी, मी काय टाकला नाही. ही तर आजकालची फॅशन आहे.
आता काय करावं बाई या टकल्या रोगाचं? हं? डॉक्टरला बोलवलं तर तो बी टकला डॉक्टर आला.
नेमकं फॅशन आहे का आजार आहे? ही तर फॅशन आहे, पण आहे ना तुला एक इंजेक्शन दिलं ना तर ते थोडे थोडे बारीक केस आहे ना ते बी गायब करून टाकीन. मी ऐकलेलं आहे तो डॉक्टर आहे ना साऱ्या गावाला टकला करायला आलेला आहे.
बरं झालं ना मग, आता सगळे टकले झाले तर कंगवा आणि तेल तरी वाचन, खर्च मिटन.
बरं होईल ना पाप्या तुला, रोज तेल उधार मागवतो, आता ते उधार घ्यायचं तरी बंद होईल तुझं.
बरं जाऊ द्या, आपली मजाक मस्ती बाजूला राहू द्या. तुमच्या सगळ्यांचे रक्ताचे शॅम्पल द्या, मी हा शॅम्पल घेऊन जातो आणि उद्या आहे ना टेस्ट करून आणून तुम्हाला सांगतो हा आजार कमून होऊ राहिला म्हणून. चला मग द्या आपले आपले रक्त.
बरं बरं द्या रे सगळे आपले आपले रक्त द्या तपासणीसाठी, म्हणजे कळल. हाय तेवढे केस ज्यांचे राहिलेले त्यांचे तरी वाचन. चला द्या.
बरं, सगळ्यांचे शॅम्पल घेतले मी आता. आता आहे ना उद्या मी तपासणी करून आणून तुम्हाला सांगतो का केस कमून गळू राहिले. येतो मी. हे बघा, ह्यो आजार आहे ना घाण पाण्याने आणि स्वच्छता नसल्यामुळे झालेला आहे आणि तुमच्या विहिरीचं पाणी पाणी दूषित आहे, त्याच्यामुळं तुमच्या डोक्याचे केस जाऊ राहिले.
अरे बापरे, हे काय? आम्हाला तर माहीतच नव्हतं का आमच्या विहिरीचं पाणी दूषित झालं म्हणून.
घाण पाण्याने ना फंगल इन्फेक्शन झालेलं आहे, त्याच्यामुळं सगळ्यांचे केस हळूहळू गळू राहिले.
डॉक्टर सगळ्यांचे केस येतील, पण आमच्या पाप्याच्या केसाचं काय आहे? हा?
पण भाऊ, आता तू टकलाच राहणार आहे, सगळ्यांना केस देतील पण तुला नाही येणार.
जाऊ दे, मला नका काही आहे ना, पण कमीत कमी आता सगळे माझ्यासारखे तर नाही दिसणार ना. आता पप्या बरोबर बोलला, सगळ्यांना केस येणार आहे पण पप्याला येणार नाही, त्याच्यासारखं कोणी दिसणारच नाही.